शिंदे सरकारने सुरू केलेला 1 रुपयात मिळणारा pik vima शेतकऱ्यांसाठी आता तर बंदच करण्यात आला आहे. मात्र पिक विमा योजनेत खूप काही मोठे बदल करण्यात आलेले आहेत आणि एखादी शेतकऱ्याकडून चूक झाली तर कदाचित त्या शेतकऱ्याला पुढची किमान 5 वर्ष तरी कोणत्याही शासकीय योजनेचा फायदा घेता येणार नाही. अशा प्रकारचे कठोर नियम देखील लावण्यात आलेले आहेत. शासनाने पिक विमा योजनेत केलेले मोठे बदल काय आहेत, 500 पानांचा GR शासनाने काढला आहे तो काय आहे, या सर्व गोष्टींवर प्रकाश टाकूया. नमस्कार, मी रामेश्वर, तुमच्या सर्वांचं आपल्या MahitiWala या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पीक विमा संदर्भात शासनाने जो नवीन GR काढला आहे तो जवळपास 500 पानांचा GR आहे. 10 ते 11 मोठे बदल यामध्ये करण्यात आलेले आहेत. त्यापैकी मुख्य 5 महत्त्वाचे बदल कोणते आहेत ते आपण बघूयात. आपल्याला माहिती आहे की 2023च्या खरीप हंगामापासून शेतकऱ्यांना 1 रुपयात विमा हा शिंदे सरकारने सुरू केला होता. मात्र ही योजना आता बंद करण्यात आलेली आहे आणि त्यातले मुख्य मोठे 5 बदल जे आहेत ते आपण आज बघणार आहोत. पहिला बदल जो आहे तो 1 रुपयात शेतकऱ्याला आता pik vima भरता येणार नाही आहे. तर शेतकऱ्यांना आता हंगामावर आधारित राहून पीक विमाचे संरक्षित रकमेच्या काही अमाऊंटमध्ये रक्कम भरावी लागणार आहे. ती अमाऊंट किती असणार, जसे की खरीप हंगामासाठी 2%, रब्बी हंगामासाठी 1.5% आणि नगदी पिकांसाठी जवळपास 5% एवढी रक्कम आता शेतकऱ्यांना भरावी लागणार आहे, तरच तो pik vima आता त्यांना काढता येणार आहे. हा मोठा एक बदल आताच्या pik vima 2025च्या योजनेमध्ये शासनाने केलेला आहे. नंबर 2चा महत्त्वाचा मोठा बदल जो आहे तो म्हणजे पीक विम्याची भरपाई ही पीक कापणीच्या प्रयोगाच्या आधारावर असणार आहे. अगोदरच्या म्हणजे मागच्या वर्षीच्या जर पीक विमा योजनेचा विचार केला तर ही भरपाई 4 टप्प्यामध्ये दिली जात होती, जसे की स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामामधील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि शेवटची म्हणजे कापणी प्रयोगाच्या आकडेवारीवर आधारित नुकसान भरपाई. अशा 4 टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना पहिले नुकसान भरपाई मिळायची, परंतु आता या पहिल्या 3 ज्या टप्पे आहेत ते रद्द करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई हे 3 टप्पे आता या योजनेनुसार रद्द करण्यात आलेले आहेत. आणि शेवटचा टप्पा म्हणजे कापणी प्रयोगाच्या आकडेवारीवर आधारित नुकसान भरपाई मिळणार आता आहे. हा शेवटचाच टप्पा सुरू ठेवण्यात आलेला आहे. यापैकी 3 टप्पे रद्द करून म्हणजे खूप जटिल असे नियम लावण्यात आलेले आहेत पीक विमा सँक्शन करताना देखील. सो खूप मोठा बदल हा प्रकारचा नंबर 2चा खूप मोठा बदल या योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. तिसऱ्या नंबरचा मोठा बदल जो आहे तर यावेळेस पीक विमा भरताना फार्मर ID पीक विमा पीक पाहणी अनिवार्य करण्यात आलेली आहे. म्हणजे जर शेतकऱ्यांनी फार्मर ID काढला नसेल किंवा कुठल्या शेतकऱ्याकडे जर फार्मर ID नसेल त्या शेतकऱ्याला आता यावेळेचा पीक विमा योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. तसेच पीक विमा भरल्यानंतर पीक पाहणी करणं अनिवार्य असणार आहे. जर फार्मर ID नसेल किंवा पीक पाहणी नसेल तर त्या शेतकऱ्याला यावेळेच्या पीक विमा योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. हा देखील खूप मोठ्या प्रकारचा बदल पीक विमा योजनेमध्ये शासनाने केलेला आहे. चौथ्या नंबरचा मोठा बदल म्हणजे पीक विमा देणाऱ्या फक्त 2च कंपन्या ठेवलेल्या आहेत. आपण अगोदरच्या जवळपास बघितल्यात मागच्या वर्षीच्या योजनेमध्ये जवळपास 10 ते 12 पेक्षा जास्त कंपन्या पीक विमा योजनेमध्ये सहभागी होत्या, परंतु आता फक्त 2च कंपन्या या शासनाने या पीक विमा योजनेमध्ये ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये धाराशिव, लातूर आणि बीड या जिल्ह्यांसाठी ICICI Lombard General Insurance Company ठेवण्यात आलेली आहे. तसेच उर्वरित जिल्ह्यांसाठी भारतीय कृषी विमा कंपनी नियुक्त करण्यात आलेली आहे. म्हणजे जवळपास कंपन्या कमी करून याचे काय परिणाम होतील, याचा काय रिझल्ट मिळेल, शेतकऱ्यांना किती लाभ मिळेल हे वेळेवरच कळेल, परंतु हा खूप मोठा बदल शासनाने या योजनेमध्ये केलेला आहे. पाचव्या नंबरचा खूप मोठा बदल जो आहे तो म्हणजे बोगस पीक विमा उतरवणारे जे शेतकरी आहेत त्यांच्या विरोधात कठोर कारवाई केली जाणार आहे आणि या कठोर कारवाईचं उत्तर म्हणून त्या शेतकऱ्यांना जवळपास किमान 5 वर्ष तरी कोणत्याच शासकीय योजनेचा लाभ मिळणार नाहीये. हा देखील खूप मोठा बदल. या अगोदर कठोर कारवाई बोगस पीक विमा उतरवणाऱ्या शेतकऱ्यांवरती केली जात नव्हती किंवा काही शेतकरी ज्यांच्या पिकामध्ये <coughs> शेतामध्ये वेगळं पीक आहे परंतु त्यांनी पीक विमा वेगळ्या प्रकारचा उतरवला किंवा काही शेतकऱ्यांच्या नावावर जमीन नाही आहे परंतु टेनंट सर्टिफिकेट लावून बॉन्डवरती जमीन करून त्यांनी पीक विमा उतरवला, अशा प्रकारचा बोगस पीक विमा जो आहे, जसे प्रकरण मागे आपले आढळले त्याच्यानुसार त्यांनी खूप मोठी कठोर कारवाई आणि कठोर नियम या योजनेमध्ये लावण्यात आलेले आहेत. त्या बोगस पीक विमा उतरवणाऱ्या शेतकऱ्यांच्या विरोधात कठोर कारवाई म्हणून जवळपास 5 वर्ष कोणत्याच शासकीय योजनेचा त्या शेतकऱ्यांना लाभ घेता येणार नाहीये. वेळोवेळी अशीच अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आपल्या MahitiWala या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ महत्त्वाचा आणि माहितीपूर्ण वाटल्यास शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र. धन्यवाद.